तर गुड मॉर्निंग भाऊ भाऊ की स्वागत आहे तुमचं आपल्या एका छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. तर काय म्हणता मित्रांनो, रोजच्या कामाला लय आळस येते, ऐकायला उठूच वाटत नाही सकाळी. मग काय परत पांघरून घेतो आणि परत झोपलो. झोपीतनं उठले उठले आधी दावणीत न जाता आरशासमोर आलो, इसकटलेली केस जरा व्यवस्थित केली. चला म्हणलं आता बाहेर जाऊ. आधी म्हणलं बाथरूममधली शेळी बाहेर काढावी आणि बांधावं तिला. तर शेळी वाटच बघत होती. ह्या बघा एक डोळा काढून कशी बाहेर बघते. तर मोसम पण लय मस्ताना झाला होता. सकाळ सकाळ भरपूर आभाळ आले बघा. मला वाटतं ह्या वर्षी बागाचं फिरसे एकदा नुकसान करते काही. चला तर मित्रांनो, ह्याच्या आयला या मसरांचं शेण बघून परत टेन्शन आलं. इतकं शेण पडतं, ही शेण काढून काढूनच मी बारीक व्हायला लागलो. तर एक ढिगारा रात्रीच भरून ठेवला होता मी शेणाचा पाठीचा. आता चला ही पाठी उचलतो. तर पावसानं त्याच्या आईला पाक चप्पल वलीची केली आहे. हे असं वलीची चप्पल घालायचं मला लय वायता घेते बरं का. चला तर म्हणलं आता ही चप्पल घालून शान काढू. आणि मग काय, शेणाची पाटी घेतली टुक्कुरीवर उचलून आणि गेलो डुग्गुमुगु डुग्गुमु करून शेणाच्या उकांड्यावर. तर हे आपला शेणाचा उकांडा आहे बघा मित्रांनो. जरा लांब केला आहे, थोडं चालणं होतंय बरं का, पण थोडा लांब केलेलाच परवडतंय, कारण मच्छर बिच्छर अजिबात चावत नाहीत. मित्रांनो, शेतीच्या बाबतीत आपल्या फादरचा नाद कोणी करायचाच नाही, कारण आपल्या फादरला शेतात नवीन नवीन प्रयोग करायला लय आवडतं. हे बघा, आपल्या 4 वर्षाखाली नारळ लावली होती. आता म्हणलं नारळ आपल्याकडे येते ते का नाही ती, पण अहो का एक नंबर नारळ आली ती. आता कुठंशी सेटिंग व्हायला चालू झाली नारळाशी. असं सुपारी होऊन आता गळतेत, पण आत्ता सगळे व्यवस्थित व्हायला लागले, कारण नाद म्हणजे नाद असतो शेतीचा फादरला. तर बघा, हे फणसाचं झाड लावून ठेवले, वाटत होतं फणस येतं का नाही, पण आलं. शान काढून काढून माझा जीव भुलून गेला आहे. तवर मॅडमनं कार्यक्रम केला आहे त्याच्या आईला म्हणलं. तर मित्रांनो, हे बघा, हे आहे तर कडकनाथ कोंबडं, ते पण आपल्या भावाचं. हे सकाळी नाश्ता पाण्याला आपल्याकडेच असते, तर दिसायला टॉप दिसते बरं का. तर जरा थोडंसं झूम करून दाखवतो तुम्हाला. हे बघा कसा आहे काळा भडक कडक नाद नाद करते काय, कसा आहे साऊंड आहे का नाही व्हिलेज वाईब्स. तर मित्रांनो, ही कुत्री आपल्याला फुकट पाळा द्यायची आहे, ज्याला कोणाला न्यायची असेल त्याने घेऊन जावा. तसं तर माळवा नाही, आपल्याला बाहेर जायची गरज नाही, कारण आपल्या शेडमध्ये सगळं उगवतं आहे. ह्या बघा, मस्त कारल्याचा येल एकदम भारी आला आहे. असा गळदार आहे, ह्याला 2-4 कारले लागलेले आहेत. ह्याचा कार्यक्रम आता निवांत करतो. तवर आपलं शस्त्र घेतो मित्रांनो. आता शस्त्र गावलं आहे, आता रथ हुडकावा लागेल. आता रथावर जाऊन मला वैरण आणायचं आहे. तर हा आपला रथ आहे आणि ह्याचा शिल्पकार मी स्वतः आहे. चला तर आता रथ घेतो आणि वैरणीला जातो. पावसानं तर वैरणीची पाक वाट लावली आहे. उभं आडवं वाकडं तिकडं वैरण सगळी कशी बी पडली आहे. चला तर मित्रांनो, आधी वैरण सगळी व्यवस्थित तोडून घेतो आणि त्याचं ढिगारा घालून घेतो. घरची सांगत होती, बाबा शाळा शिक, कुठंतरी चांगल्या नोकरीला लागशील, सुखाचे दिवस खाशील. पण आमच्या अंगात लयच बारीक किडा. कुठंतरी पळून जा दुपारनं, दप्तर मित्रापाशी दी, चौकात बसून टाळाक्या कर, टिंगल्या कर, येणार जाणाऱ्यावर लाईनी हाना, काय नाही त्याचं भोग आहे तरी. आता वाडा गाडा जाऊ द्या घराकडं, करशील का नाद परत मारले झाले. आता करायला बी ना सोडायला बी ना. हां, असं वडा लागतंय, नेऊन जनावराला टाकायला लागतंय. चला मित्रांनो, जातो आता या नारळात ना असंच गाडावडीत. हां, सुटी नसती इथं.
कोणी विचारलं ना काय कमवलं, तर आपण हे डायरेक्ट दाखवतो हे कमवलं आहे म्हणून. आपलं सोनं हे दारापुढचं, कारण आपल्याला ह्याच्याशिवाय करमत नाही आणि ह्यांना आपल्याशिवाय करमत नाही, असं गणित आहे आपलं. ह्याच्यातून आपल्याला पैसा पाणी मिळेल न मिळेल ती वेगळी गोष्ट झाली, पण ह्याच्यातून मिळणारा आनंद हा आपल्यासाठी लय लाख मोलाचा मित्रांनो. कवाच धरणं वाट बघायला लागली ही बाई मला कवा बाहेर काढतोय म्हणून. चला आता हिला बाहेर काढतो मित्रांनो. आणि अजून लय बाकी काम पडले आपल्याला, कामावर पण जायचं आहे. तर कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा.